नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. मी काय केलेलं आहे आता ह्या वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे. हे 5 ते 7 विलायची घेतली आहे. हे काय केलेलं आहे, मनुका आहे, मनुका एक पाववाटी घेतलेला आहे. हे 10 ते 12 काजूचे मी काप करून घेतलेले. हे बदामचे मी 5 ते एक 10-12 बदामचे मी काप केलेले. हे एक वाटी मी काय केलेलं आहे, साबुदाणा रात्री भिजत ठेवलेला होता, तर आपण हे एक वाटी साबुदाणा भिजलेला आहे. त्याचबरोबर काय केलेलं आहे, एक पाऊण वाटी म्हणजे एक सफट आहे थोडीशी वाटी अशी मी साखर घेतली आणि हा कवळा असा छान भोपळा. तर आता आपण काय करणार आहे, ह्या भोपळ्याचे कट करून आधी काय करायचं, भोपळा ज्यावेळेस आपण कट करू त्यावेळेस पहिलं प्रत्येक वेळी एक लक्षात ठेवायचं, पुढचं मागचं ज्या वेळेला कट करू आपण याचं इथली बाजू आणि इथली बाजू त्यावेळेला टेस्ट घेऊन बघायची. जर कडू लागला तर त्या भोपळ्याचं अजिबात काही करायला जाऊ नका. तर आपण काय करूयात, आता हे भोपळ्याचं पूर्ण साल काढून घेऊयात आणि त्याचे काप करून खिसून घेऊयात. आता आपण काय करणार आहे, ह्या भोपळ्याचे साल पूर्ण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हे भोपळ्याचे पूर्ण साल काढून घेतले. तर आता आपण याला असे मधून 2-3 भाग करू आणि हे खिसून घेऊ. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं हे नाही की आता आपण काय करणार आहे, एक अर्धा लिटर दूध आपण या रेसिपीला वापरणार आहेत. त्याच्यासाठी मी दूध काय केलेलं आहे, गरम करून आता थंड करून घेतलेलं आहे. आपण काय केलेले आहेत, आता ह्या भोपळ्याचे असे आपण 3-4 काप करून घेतलेले आहेत. आता हे आपण खिसून घेऊयात. तर आपण काय केलेलं आहे, हा खोबऱ्याचा खीस आपण करून घेतलेला आहे. आता हा आपण काय करायचं, याच्यातलं पाणी अजिबात काढायचं नाही. आता हे आपण काय करूया, कढईमध्ये तूप टाकून त्याला हलवून घेऊया. आता आपण काय करूया, हे जे कढई आहे या कढईमध्ये मी काय केलं, हे भोपळ्याचा खीस पूर्ण टाकायले. आता आपण काय करणार आहे, याच्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि ह्या भोपळ्याचा जो कलर आहे तो बदलेपर्यंत आपण काय करणार आहे, एकसारखं असं हलवत राहणार आहे.
आता पूर्ण ह्याचं पाणी आटत येईल. पाणी एक आधी सुटेल, सुटल्यानंतर ते पूर्ण आटत येईल आणि ह्याचा जो हा कलर आहे तो कलर बदलून थोडासा पांढरट कलर येईल. आता आपण काय करणार आहे, हेच असे 5 ते 10 मिनटं आपण असं सतत हलवत राहणार आहे. जर नाही हलवलं तर खाली डागण्याची शक्यता आहे. बघा मैत्रिणी, आता याचा पूर्ण रंग बदलत चाललेला आहे. आता याचं पूर्ण पाणी एकदम पूर्ण पाणी आटल्यानंतर आपण याच्यामध्ये पुढचं साहित्य टाकूयात. जवळपास आता आपलं ह्या भोपळ्याच्या खिसामधलं पाणी आटत यायलेलं आहे. काय होतं, मुलं भाजी वगैरे खायला नको म्हणतात, त्यावेळेला थालीपीठ किंवा दुधी भोपळ्याचा हलवा, पाठीमागे एक भाग झालेला आहे आपला, असे अनेक प्रकारचे वेगवेगळे पदार्थ करून दिले की मुलं आवडीने खातात आणि आरोग्यासाठी पण चांगला आहे भोपळा. आता याच्यात आपण काय करणार आहेत, जे साजूक तूप घेतलेले आहे आपण ते काय करणार आहे, त्याच्यामध्ये एक 4-5 चमचे आपण टाकणार आहे. त्यामुळं काय होतं, मुलांच्या पोटात तूपही जातं आणि आपल्या ह्या पदार्थाला चव पण छान येते. आता असंच एक आपण 5 मिनटं हलवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, जे बदामाचे काप करून घेतले होते आपण ते याच्यामध्ये टाकणार आहे. बदाम आणि काजू आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचे. हे हा मनुका, बदाम, काजू आणि मनुका आपण याचे घालून असंच एक 2 ते 3 मिनटं आपण हलवून घेऊया. आता आपण काय करणार आहेत, हे जे आपण वेलची घेतली होती ते वेलचीची पूड केलेली, आता हे पूड आपण या सारणमध्ये टाकूया. आता आपण काय करूयात, हे जे भिजवलेला साबुदाणा आहे आपला तो आपण पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. एक वाटी भिजवलेला होता तो.
आता असंच आपण एक 2 ते 3 मिनिटं याला हलवून घेऊ. आपला साबुदाणा पण याच्यामध्ये जवळपास काय झालेला आहे, शिजत आल्यासारखा झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, हे जे आपण साखर घेतली होती ती पूर्ण साखर आपण याच्यामध्ये टाकून हलवून घेणार आहेत 5 मिनिटं. एक साखर विरघळल्यानंतर आपण याच्यामध्ये हे साखर आधी काय करूया आपण एक असं 2-3 मिनटं असं हलवून पूर्ण विरघळून घेऊया. बघा मैत्रिणी, किती छान कलर आलेला आहे आणि पूर्ण साखर आपल्या याच्यामध्ये विरघळत आलेली आहे. आता मैत्रिणी आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध आपण टाकणार आहे. मी सायसहित हे दूध याच्यामध्ये टाकते. आता एकसारखं छान आपण हे दूध हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि आपला याच्यातला जो साबुदाणा आहे तो दुधामध्ये छान शिजवून घेऊयात. अशा प्रकारे आपली हे काय होणार आहे, छान अशी दुधी भोपळ्याची खीर तयार होणार आहे. मैत्रिणीनं मला ना याच्यामध्ये थोडीशी साखर कमी वाटायली, तर मी पाववाटी काय करते याच्यामध्ये साखर ॲड करते, म्हणजे थोडंसं गोड लागेल. तर आता आपण याच्यामध्ये साबुदाणा का घातला, तर काय होतं याला घट्टपणा येतो, थिकनेस येतो आणि त्याच्यामुळं काय होते आपली खीर कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाची पेस्ट थोडीशी अशी टाकल्यानंतर पण आपली ही खीर छान होते. पण मी काय केलेलं आहे, साबुदाणा भिजवून याच्यामध्ये टाकलेला आहे. आता जवळपास आपली ही खीर होत आलेली आहे. आता आपण काय करूया, ही खीर झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
अशा प्रकारे आपली काय झालेली ही छान अशी भोपळ्याची, दुधी भोपळ्याची खीर तयार झाली. याच्यामध्ये काजू, बदाम, परत मनुका, विलायची, दूध असे पौष्टिक पदार्थ आहेत, त्याच्यामुळं मुलं आवडीने खातील. त्याच्यासाठी तुम्ही ही रेसिपी करून बघा, कशी वाटली काय वाटली मला सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you. याचा थिकनेसपणा बघा, याचं स्ट्रक्चर किती सुंदर छान अशी घट्ट साबुदाणा घातल्यामुळे आपल्याला काय झाले ते बऱ्यापैकी अशी छान आळून आली. जर तुम्हाला साबुदाणा नसेल टाकायचा तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकू शकताय, तांदळाची पेज किंवा तांदूळ बारीक करूनही तुम्ही त्याच्यामध्ये शिजायला टाकू शकता. अशी आपली सुंदर अशी भोपळ्याची खीर, दुधी भोपळ्याची खीर.